महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई यांच्या वतीने शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पैठण तालुक्यातील पाचोड येथील शिवछत्रपती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चंद्रसेन पांडुरंग कोठावळे यांना शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल marathwada भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला.
राज्य मराठी पत्रकार संघाचे रौप्य महोत्सवी अधिवेशन आणि पुरस्कार वितरण सम राज्य मराठी पत्रकार संघाचा रौप्य महोत्सवी अधिवेशन आणि पुरस्कार वितरण समारंभ नुकताच संत एकनाथ रंगमंदिर येथे संपन्न झाला. राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आला. बहुजन कल्याण विकास मंत्री अतुल सावे यांचीही यावेळी उपस्थिती होती. प्राचार्य डॉक्टर कोठावळे हे गेल्या चार दशकांपासून शैक्षणिक, राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात कार्यरत आहे. ते सध्या पैठण तालुक्यातील पाचोडच्या शिवछत्रपती महाविद्यालयात प्राचार्य म्हणून कार्यरत आहेत. या महाविद्यालयास पी एम उषा प्रकल्पांतर्गत पाच कोटींचा निधी मिळवून देण्यात त्यांचं मोठं योगदान आहे. त्यांच्या योगदानाची दखल घेऊन पत्रकार संघाने हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमास महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज, महाराष्ट्र पत्रकार संघाचे संस्थापक संजय भोकरे, राष्ट्रीय अध्यक्ष अशोक वानखेडे, प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकडे, मराठवाडा अध्यक्ष अनिल सावंत, जिल्हाध्यक्ष डॉक्टर छबुराव ताके, आमदार प्रदीप जयस्वाल, आमदार संजय केनेकर, ज्येष्ठ पत्रकार मधुकर अण्णा वैद्य, माजी महापौर नंदकुमार घोडेले आदींची उपस्थिती होती. यापूर्वीही प्राचार्य डॉक्टर चंद्रसेन कोठावळे यांना विविध पुरस्काराने गौरवण्यात आले. दरम्यान हा पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल खासदार संदीपान भुमरे पाटील, आमदार विलास भुमरे पाटील, पैठण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजू नाना भुमरे पाटील तसेच पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे पाटील यांच्यासह उपप्राचार्य doctor Shivaji Yadav, doctor Santosh Chavan, doctor Suresh Nalawade, doctor Vilas Mahajan, doctor Gandhi Banayak, doctor Subhash Potbhare, doctor Tukaram Gawande, doctor Hemant Kumar Jain, Sarvashri Satish Wagh, Gajanan Ingale आदींनी प्राचार्य डॉक्टर चंद्रसेन कोठावळे यांचं अभिनंदन केलं. Siddharth Magar, M C N news, Pachod.